अर्धा तिकडं राजू.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. उपस्थित असलेल्या माझ्या सर्व हिंदू माता भगिनी आणि माझ्या सर्व हिंदू तरुण मित्रांनो, आताच मी बजरंगबलींचं दर्शन आणि आरती केलेली आहे आणि आज बजरंगबलींच्याच आशीर्वादामुळे या महाराष्ट्र राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आलेलं आहे. आमच्यासारखी भगवाधारी आज मंत्री म्हणून आज राज्यामध्ये फिरतायत, ते फक्त ना फक्त हिंदू समाजामुळेच आहे.
जय श्रीराम.
आपण जे मला आज या भव्य अशा बजरंगबलींच्या मूर्तीच्या संबंधित जो प्रश्न उपस्थित केला, मी या शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्या सगळ्या जणांना विश्वास देतो, जो शब्द आमचे सरकारचे मुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय फडणवीस साहेबांनी दिलेला आहे, त्या संबंधित सगळी माहिती शासन पातळीला घेतली जाईल आणि लवकरात लवकर ज्या काय परवानगी आहेत ते मिळवण्याच्या दिशेने काम करण्यात येईल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आपण एकदा परवानगी मिळाल्यानंतर सगळ्या काय फॉर्मॅलिटी संपल्यानंतर परत एकदा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांना इथेच आणू आणि त्यांच्या हस्ते परत एकदा आरती करून घेऊ.
जय बजरंग, जय बजरंग.
परत एकदा आपल्या सगळ्या जणांना मनापासून शुभेच्छा देतो, इथेच थांबतो. जय जय श्रीराम.
जय श्रीराम.